तर मित्रांनो, आम्ही आलोय आता बारा मोटाची विहीर, जी साताऱ्यातील खूप प्रसिद्ध असे ठिकाण आहे. चला, आपण बघूया.
मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही विहीर बांधली का असावी, तर लिमगावच्या आसपास सुमारे 300 झाडांची अंबाराई होती आणि या अंबाराईसाठी आणि या परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली आहे. मित्रांनो, आपल्याला भूक वगैरे लागली तर आजीने मस्त पेरू खायची पण व्यवस्था केली बरं का. अशा या विहिरीचा इतिहास पाहता 1719 ते 1724 या दरम्यान श्रीमंत वीरूबाई भोसले यांनी या विहिरीचं बांधकाम केलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, विहिरीत प्रवेश करण्याआधी विहिरीसाठी प्रशस्त पायऱ्या आणि एक भक्कम पूल आहे. मित्रांनो, आता आपण चाललोय ती म्हणजे चोरवाट. या चोरवाटातून वर आले की 12 मोटांची जागा, दरबाराची आणि सिंहासनाची जागा पाहायला मिळते. तसेच ह्या विहिरीचा व्यास 50 फूट आणि खोली 110 फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. मित्रांनो, बारामोटीच्या विहिरीचा इतिहास एवढाच नाही आहे, खूप मोठा इतिहास आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही गुगल किंवा यूट्यूबकडून पाहू शकता. धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही मस्तपैकी बारामोटीची विहीर पाहिलेली आहे. एक नंबर विहीर आहे, जुन्या काळातली विहीर आहे. असं सगळं एकदम दगडी बांधकाम आहे, अजून आहे तसं दगडी बांधकाम आहे मित्रांनो. अजून थोडा सुद्धा त्याला धक्का लागला आहे. मित्रांनो, कधी भेट देण्यासाठी जर साताऱ्यात आला तर ही विहीर नक्की बघा, एक नंबर विहीर आहे. तर चला तर मग भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला नक्कीच दुसऱ्या ब्लॉगमध्ये काहीतरी भारी दाखवणार आहे. चला, बाय बाय.